महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचे अनेक पुतळे राज्यभर तुम्हाला दिसतील. त्यातही खास पटकन आठवावेत अशा प्रकारचे पुतळे म्हणजे राजधानी आपल्या मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडिया इथला अश्वारूढ पुतळा असेल किंवा आता ज्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज पार्क, शिवाजी पार्क आहे तिथला अश्वारूढ पुतळा असेल शिवरायांचा, किंवा रायगडावरती सिंहासनाधीश्वर हे रूप साकारला गेलेला असा पुतळा असेल ज्यामध्ये ते सिंहासनाधिष्ठित आहेत असे शिवराय, आणि असे अनेक पुतळे आपल्याला बघायला मिळतील. पुण्यामध्ये कदाचित सगळ्यात पहिला पुतळा जो SSPMS मध्ये उभारला गेलेला आहे शिवरायांचा, तोही पुतळा असेल. असे अनेक पुतळे आपल्याला सांगता येतील की ज्या पुतळ्यांमध्ये छत्रपती शिवरायांचा राजसपणा, त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्यातला जो राजबिंडेपणा होता आणि त्यांच्या सगळ्या मूल्यांसह त्यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वाचा करिश्मा तुम्हाला बघायला मिळेल. असे हे काही पुतळे, मी काही म्हणतोय, महाराष्ट्रात असे अतिशय उत्तम उत्तम पुतळे तुम्हाला महाराष्ट्रभरात बघायला मिळतील. काही पुतळे तुम्ही सुद्धा सांगू शकत असाल, कारण महाराष्ट्रामध्ये असं एखादं गाव नसेल जिथे जिथे छत्रपती शिवरायांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा किंवा ज्याला बस्ट म्हणतो अशा प्रकारचा पुतळा, त्यांच्या नावाचा चौक किंवा रस्ता नसेल, असं एक गाव नसेल, शहर नसेल. या सगळ्याला एका ठिकाणी मात्र गालबोट लागलं, ते म्हणजे आपल्या सिंधुदुर्गामध्ये मालवण इथं जो पुतळा उभारण्यात आला होता त्या पुतळ्याच्या बाबतीत मात्र हे गालबोट लागलं आणि तो पुतळा जो साक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ज्याचं उद्घाटन झालेलं आहे. कारण लक्षात घेऊया आपण, एवढा मोठा सोहळा, नौदलासाठी बनवण्यात आलेला पुतळा, भारतामधल्या आरमारामध्ये ज्यांनी इतकं मोठं योगदान दिलं असे शिवछत्रपती आणि त्यांच्याच राजमुद्रेचा आकार आता नौदलानं स्वीकारलेला आहे. या सगळ्यासाठी एक अभिवादन म्हणून महाराजांचा पुतळा जो मालवणमध्ये उभारला गेला, तो पुतळा काही महिन्यातच वाऱ्यामुळे पडतो, त्याची वाईट अवस्था होते आणि मग महाराष्ट्र संतापतो आणि सहज तोंडून शब्द येतात, महाराज आम्हाला माफ करा. नमस्कार, मी prasanna joshi. आपण पाहताय पुढारी न्यूजच्या यूट्यूब चॅनलवरचा हा आपला कार्यक्रम charcha tar honarach. आणि चर्चा का न व्हावी, आजच्या काळामध्ये जेव्हा सगळे रिसोर्सेस हाताशी आहेत, अशा प्रकारची कलाकृती असो किंवा बांधकाम असो किंवा कुठलंही काम असो, हे तपासण्याच्या सगळ्या यंत्रणा आहेत, पुरेसा अवधी आहे, तुम्ही म्हणाल त्या गोष्टी उपस्थित होऊ शकतात. आणि विषय शिवछत्रपतींचा आहे की जो पक्षांच्या पलीकडचा आहे. एखादं काम न होऊ देण्यामागे कदाचित सत्ताधारी विरोधकांमधलं राजकारण असेल, शिवछत्रपतींचा पुतळा विषय संपला, सगळीकडनं फक्त तुम्हाला आदरच मिळणार, सगळी मदत मिळणार, आर्थिक रसद मिळणार, सगळं मिळणार. मग एका चांगल्या पुतळ्याची अपेक्षा का करू नये? ती अपेक्षा मात्र पूर्ण झाली नाही आणि जे आज झालं त्याचा आपल्याला सगळ्यांना मनस्वी राग, संताप आणि चीड आहे.
हा राग, संताप, चीड जसा त्या पुतळ्याचा झालेला अवमान म्हणून आहे, त्याचप्रमाणे इतका निकृष्ट दर्जाचा पुतळा कसा काय बनू शकतो याचा सुद्धा राग आहे. असा पुतळा बनल्यानंतर त्याची वेगळ्या प्रकारची जी काही चाचणी करावी लागते, क्वालिटी कंट्रोल, गुणवत्तेचं सुद्धा एक निकष मानावे लागतात, ते का तपासले गेले नाहीत याचा सुद्धा तो राग आहे. आणि नंतर याच्या मागचं राजकारण सुद्धा आहे, कारण महायुतीचं सरकार आहे, त्यांच्या काळात बनलेला पुतळा आहे, उद्घाटन त्याचं लोकार्पण मोदींनी केलं होतं, पंतप्रधान मोदींनी, आणि एवढ्या मोठ्या सोहळ्यानंतर झालेला पुतळा तो 6-7 महिन्यामध्ये पडलेला आहे. या सगळ्याला घेऊन बोलत असताना आपल्याला अनेक मुद्द्यांना स्पर्श करावा लागेल. आता हे सगळं झाल्यानंतर दोषारोप तर सुरू होणारच आणि राजकारण होणार. आता राजकारण करू नका असं म्हणणं सोपं आहे, पण समजा असा पुतळा जर का वेगळ्या आमदानीमध्ये झाला असता, महाविकास आघाडीच्या काळामध्ये झाला असता, काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात झाला असता, तर महायुतीने काय केलं असतं? म्हणजे तेव्हाचं भाजप शिवसेना असेल आणि आता भाजप शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आणि महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस. तेव्हा राजकारण करणं काय शब्दाला काही अर्थ नाहीये. जिथे जिथे लोकांच्या भावनांचा आणि कल्याणाचा प्रश्न येतो त्या मुद्द्याचं राजकारण होतं. आणि राजकारण करू नका तरी सुद्धा त्याच्यातल्या ज्या चुका झालेल्या आहेत त्याकडे बोट ठेवायचं की नाही. छत्रपती शिवरायांचा पुतळा अशा प्रकारे पडतो, तुटतो, तिकडे सर्वसामान्यांच्या मनाला ठेस पोहोचणार. अहो तिकडे कर्नाटकमध्ये कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये शिवरायांच्या पुतळ्याचा थोडा जरी अवमान झाला तर महाराष्ट्रामध्ये त्याचे आम्हाला इथे धक्के आपल्याला जाणवतात, आमच्या भावना संतप्त होतात. कोल्हापूरमधले आपले सगळे शिवप्रेमी तिकडे बेळगावच्या दिशेने जाऊ लागतात. कर्नाटकमध्ये काही झालं तर मग इथे तर आपला महाराष्ट्र आहे, इथे तर तो कोकण आहे जिथे अख्ख्या स्वराज्याच्या राजधानीचा किल्ला उभा राहिला, रायगड उभा राहिला. त्या रायगडाच्या, त्या महाराष्ट्राच्या, त्या कोकणातल्या या ठिकाणी, आणि त्याच्यासुद्धा रेफरन्स आहे त्याला, नौदलाने महाराजांची स्वीकारलेली राजमुद्रेचा आकार आणि शिवराय ज्यांनी भारतातल्या या आरमाराला, भारतीय आरमाराला फार पुढे नेलं आणि भारताच्या आरमाराच्या या यंत्रणेचा, या रणनीतीचा पाया ज्यांनी रचला, असे शिवाजी महाराज, त्यांचा जेव्हा तुम्ही पुतळा उभारता तेव्हा या गोष्टी अपेक्षा करायला नको. आता यातल्या व्यवस्थेकडे बाकीचं सगळं जी काही टीका टिप्पणी व्हायची ती होईल, त्याच्या दृष्टीने जे राजकारण व्हायचं ते सुद्धा होईल. आपण फक्त पुतळ्याच्या बाबतीत जाऊया. एक तर पहिल्यांदा त्या पुतळ्याच्या बाबतीत जात असताना तो पुतळा म्हणून सुद्धा बघितला तर तो शिवरायांच्या गरिमेला, शिवरायांच्या व्यक्तिमत्वाला न्याय देणारा नाही. आणि या बाबतीत संभाजीराजे छत्रपती यांनी पत्र लिहिलं होतं आणि त्याच्याशी मी व्यक्तिशःही सहमत आहे. शिवरायांचे जे विविध पुतळे तुम्हाला बघायला मिळतात, ज्याचा काही मी उल्लेख केला, त्या पुतळ्यांमधला जो शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचा भाग उभार झाला पाहिजे, आणि खास करून तुम्ही उभा पुतळा करत असाल, शिवरायांचा अश्वारूढ पुतळा असेल, तरी त्याचा एक टेम्पलेट बनलेला आहे. शिवरायांचं तुम्ही सिंहासनाधीश्वर, सिंहासनावर बसलेले शिवराय साकारत असाल, त्याचं एक टेम्पलेट बनलेलं आहे. पण उभा पुतळा करत असाल तर त्याची सगळी स्थितीच बदलते आणि तो करायला तुम्हाला तसं शिवाजी महाराज उभे राहिलेले असतील तर मग संपूर्ण त्यांची दिशा कशा प्रकारे असेल, तलवार कशी उगारलेली असेल, कशी दाखवायची आहे, चेहऱ्यावरती कसे, कारण माणूस उभा राहिल्यानंतर चेहऱ्यावरचे भाव कसे असू शकतात, तुमच्या शरीरावरच्या तुमच्या हाताच्या नसा कशा, तिचा सगळ्यांचा विचार करावा लागतो. या सगळ्याचा विचार करताना विशेषतः त्यांची वस्त्र, शिवरायांचा जो तो पुतळा होता तो या बाबतीत अनेक ठिकाणी आपल्या गुणवत्तेला, अपेक्षेला पुरा न पडणारा होता. संपूर्ण जणू काही काहीतरी लपेटलेले कपडे अशा प्रकारचा तो पुतळा वाटत होता आणि म्हणूनच अनेक शिवप्रेमींना तो खटकलाही होता. आता हे जास्त प्रकर्षानं जाणवतंय, आधी आपल्याला तेवढ्या दृष्टीने आपण ते बघितलेलं नसतं, पण आता या विषयानंतर जिकडे लक्ष गेलेलं त्याच्यामुळे ते आपल्याला कळतंय. आणि हे कमी म्हणून की ज्याच्या बाबतीत जयदीप आपटे जे मूर्तिकार आहेत, त्यांची एक कंपनी आहे, त्यांच्या मेसर्स आर्टिस्ट अशा प्रकारची त्यांची कंपनी आहे, ते आणि आणखी त्यांचे सहकारी पाटील म्हणून आहे, त्या दोघांची ती कंपनी आहे. एक प्रोप्रायटर आहे आणि एक त्याच्यातलं सगळं काम मूर्तिकलेचं काम बघतात, म्हणजे जयदीप आपटे. या जयदीप आपटे 24च्या सुमारासचा तरुण आहे, त्याला यापूर्वी मोठ्या पुतळ्याचा अनुभव नाही, शिवरायांच्या पुतळ्याचा अनुभव नाही, लहान लहान पुतळ्यांचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि अशा वेळी त्यांना एवढं मोठं काम मिळतं, ज्या काम मोठं म्हणजे किती मोठं, पंतप्रधान मोदी ज्याचं उद्घाटन करणार आहेत आणि नौदलांना जे काम कमिशन केलेलं आहे. तर इथे प्रश्न असा येतो, इथे आपल्या साध्या सुध्या कामाला सुद्धा निकष असतात, रस्ता सुद्धा कोणाला द्यायचा असेल तर त्याचे निकष असतात. महाराजांच्या पुतळ्याचं काम देणं is equal to असं करायचं म्हटलं तर मुंबई गोवा महामार्गाचं काम कोणाला तरी द्यायचं याची जी तोड असेल, किंवा अटल सेतू तयार करायची जी तोड असेल, जो निकष असेल, किंवा समृद्धी महामार्ग तयार करण्यासाठी ज्या प्रकारे कंत्राटदार तुम्ही त्याचा क्वालिटी रेफरन्स पाहाल त्या दर्जाचं काम अपेक्षित आहे तुम्ही महाराजांचा पुतळा कोणाला देत असाल तर. आणि या जयदीप आपटे यांना या बाबतीतला ना अनुभव, त्यांचा जो एक सनातन प्रभातला आलेले मुलाखत पाहिल्यानंतर त्यांनी अनेक गोष्टींची कबुलीच दिलेली आहे. असं काम अपेक्षित नव्हतं, अचानक दिलं गेलं, 3 वर्ष लागतात, काही महिन्यातच तो पूर्ण केला प्रकल्प, अनेक अडचणीसुद्धा येत होत्या तरीसुद्धा पूर्ण केला. 3 प्रकारे प्रतिकृती बनवण्यात आल्या होत्या नौदला दाखवण्यासाठी, त्यातली जी शेवटची प्रतिकृती ऐनवेळी बनवली ती मान्य करण्यात आली. काय चाललं काय होतं नेमकं? आणि या सगळ्यामध्ये ज्या विविध, कारण शेवटी असं आहे की तो प्रत्यक्ष पुतळा महाराष्ट्र शासनाच्या म्हणजे जमिनीवर आहे, नौदलाचं जरी ॲडमिनिस्ट्रेशन असलं तरी सुद्धा महाराष्ट्र शासनाचा सुद्धा त्यामध्ये रोल आहे, सार्वजनिक बांधकामाचा रोल आहे. मग ही सगळी मंडळी काय करत होती? स्वतः कलाकाराला काय वाटत होतं, आपल्याला बांधताना कळत असतं ना काय आपण बांधतोय ते.
जसा एखाद्या मिस्त्रीला कळत नसेल की आपण बांधतोय त्याच्यातल्या त्रुटी काय असेल, पण आर्किटेक्ट आणि इंजिनियरला नक्की कळत असतं. तसं हा जर का एवढा वारा असेल, एवढ्या इथे ॲडव्हर्सरीज गोष्टी असतील, तर त्यामध्ये हा आपण पुतळा मोठा उभा करतोय, याच्यामध्ये काही न्यून आहे का? हे कोणाकडनं कन्फर्म करून घेतलं गेलं होतं का? विशेषतः महाराजांचा पुतळा, बरं तुम्ही स्वतःच म्हणताय की हा पुतळा एवढा बनवायची अनुभव या जयदीप आपटेला नव्हता, तर मग असा पुतळा बनल्यानंतर बनत असताना या क्षेत्रातले जे अनुभवी आहेत त्यांना बोलवून आपण काही दाखवायचा प्रयत्न केला का? काही मार्गदर्शन घेतलं होतं का? सदर हे प्रश्न विचारण्यासाठी आम्हाला शक्यच नाही, कारण जयदीप आपटे आता उपलब्ध नाही आहेत. मी फरार आहे असं म्हणणार नाही, उपलब्ध नाही आहेत. समोर येतील असं वाटतंय, अपेक्षा आहे ते याबाबतीत मीडियाच्या समोर येतील, उत्तरं देतील. आता याबाबतीत कोण कोणावरती कसली खापरं फोडणार आहेत आपल्याला माहीत नाही, कारण नुसता जयदीप आपटेचा प्रश्न नाही, त्याने तो बनवला, त्यानंतर तो मान्य करण्याची जबाबदारी कोणाची होती, त्यानंतर त्याच्या संरक्षणाची जबाबदारी कोणाची होती. भले आता उदाहरणार्थ शासनाकडनं असं सांगण्यात येते की हा नौदलानं बनवून घेतला होता, नौदलाची जबाबदारी होती. शिवराय हे सगळ्यांचे आहेत. आपल्या इकडच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये कुठे रस्त्याच्या चौकामध्ये महाराजांचा पुतळा असेल आणि तो जर का धुळीने माखला असेल तर हे शासनाची आणि BMCची, म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जबाबदारी म्हणून आपण गप्प बसतो का? आपण जर का कोणी कार्यकर्ते असू तर तिकडे जाऊन तो स्वच्छ करतो. कोणीतरी ठरवतं की आठवड्याला प्रत्येकाने जबाबदारी वाटून घ्यायची आणि तो स्वच्छ करायचा. इतका कॉमन सेन्स आहे. मग जर का हा कॉमन सेन्स सामान्यांना असू शकतो तर आपल्या सगळ्यांना असायला पाहिजे, शासन प्रशासनाला असला पाहिजे, सार्वजनिक बांधकाम विभागाला असला पाहिजे. हा पुतळा उभा राहिला कसा, याला मान्य कोणी केलं? असं असताना सुद्धा तो पुतळा जातो, तिकडे उभा राहतो आणि नंतर कोसळतो, पडतो. आणि मग मला त्याची लिंक एका वेगळ्याच गोष्टीला लावायची एक इच्छा होते. शिवरायांचे पुतळे कशासाठी उभारायचे का, तर शिवरायांचा विचार, शिवरायांचा बाणा आणि शिवरायांचं ज्या प्रकारे स्ट्रॅटेजी असायची, शिवराय ज्या प्रकारे विचार करायचे, स्वराज्याचा विचार करायचे, दूरगामी विचार करायचे, ते आमच्यात बिंबवावं, आमच्यात यावं, यासाठी आम्ही प्रेरणा घेण्यासाठी पुतळा बघतो. शिवरायांचा एक छोटासा किस्सा आहे. शिवराय अतिशय दक्ष असायचे की गडावर उंदीर होणार नाही, उंदीर माजणार नाही, कारण उंदीर जर का झाले आणि त्यांनी जर का एखाद्या ठिकाणी दिव्याची वात घेऊन ते पळाले, मग ते भटार ते कुठे अन्नधान्य साठवलेल्या ठिकाणी जातील, नाही तर दारुगोळा ठेवलेल्या ठिकाणी जातील, तिथे आग लागली तर काय होईल. इतका विचार करणारे जर का शिवाजी महाराज असतील. हिरकणीची कथा सांगितली जाते. हिरकणीचा सत्कार करत असताना, आता हिरकणीची कथा प्रक्षिप्त आहे की नाही मला ह्याच्यात जायचं नाही, मी कोणी इतिहासकार नाही आहे, पण हे नक्की माहिती आहे, हिरकणीने गड सर केल्यानंतर तिचा सत्कार तर केलाच, कारण मुलाच्या प्रेमापोटी ही बाई एवढा गड चढून आली आणि दुर्दम्य जागेवर नाही पुढे आली, पण त्यांना पुढचा विचार आला, ही येऊ कशी शकली वर, गडावर कशी आली, कोणता असा भाग आहे की जिकडे कष्टातून का होईना पण चढून वरती येऊ शकतं. आणि हे या हिरकणीमुळे कळल्यामुळे तिचा सत्कार महाराजांनी केला. म्हणजे यासाठी तर केलाच, तिच्या कष्टांसाठी एक आई आली म्हणून, पण तिने हे दाखवून दिलं की या गडावरती आपल्याला येता येऊ शकतं.
स्ट्रक्चरल ऑडिटचा असा विचार जिकडे शिवाजी महाराज करतात 350-375 वर्षापूर्वी, मग आम्हाला इथे साध्या सुद्धा जमिनीवर उभारण्यात आलेल्या पुतळ्याचा का नाही करतायत? आणि हा विचार आपल्याला करता येत नसेल तर आपण महाराजांचे नुसते पुतळेच उभारणार आहोत का? तिकडे उभार पुतळा, रिकामा आमचं डोकं. आणि म्हणून शिवरायांचा विचार आपल्याला आपल्या नसानसात, मन, मनगट आणि मेंदूमध्ये भिनवायला हवा. कोणतंही शासन असो, ते छत्रपती शिव शासन जर का बनवायचं असेल तर त्यासाठी तो विचार आपल्या डोक्यात आला पाहिजे, ती शिस्त तिथे आपल्याला पाहिजे. ती शिस्त आणणं म्हणजेच तुम्ही शिवरायांच्या मार्गावर असणं. पण ही शिस्त नसेल तर पुतळाही असा बनतो, मग मुंबई गोवा महामार्गही खड्ड्यांचा बनतो, अनेक वर्ष झाली तरी तशाच खड्ड्यातून जावं लागतं. मुंबई नाशिक महामार्गाचं पण तेच होतं. संसदेमधल्या स्ट्रक्चरबद्दल सुद्धा अशाच प्रकारे आक्षेप होतात. चार सिंहांचं जे तिकडे एक मॉडेल बनवण्यात आलं आणि जे आता दिल्लीमध्ये संसदेच्या इकडे उभारण्यात आलेलं आहे त्याच्या बाबतीत सुद्धा टीका होते. आणि अशा प्रकारचा हा बजबजपुरी तुम्हाला सगळ्या ठिकाणी बघायला मिळते. आणि ही टाळायची असेल तर तुम्हाला नुसते शिवरायांचे पुतळे उभारून चालणार नाहीत, नाहीतर जे होतं ते त्या पुतळ्याच्या बाबतीत जसा तो असा रिकामा पुतळा बनवण्यात आला होता तो पुतळ्याच्या स्ट्रक्चरचा भाग असेल, पण हाच रिकामेपणा, हाच कोतेपणा आपल्याला आपल्या कामामध्ये सुद्धा दरवेळी बघायला मिळेल. कधी पुतळा कोसळेल, कधी बिहारमध्ये ब्रिज कोसळतील, कधी अटल सेतूला भेगा पडतील आणि आपली ही लक्तरं अशाच प्रकारे टांगणीला लावली जातील. या आपल्या राज्य शासनाच्या महाराष्ट्राच्या वेशीवर अशीच टांगणीला लावली जातील. असं व्हायचं नसेल तर चूक टाळली गेली पाहिजे. या प्रकाराची योग्य ती चौकशी होऊन या चुका टाळल्या तर पाहिजेत, मात्र दोषींना त्या बाबतीतली शिक्षासुद्धा झाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज हा आपला महाराष्ट्र एक अतिशय सुविद्य असं राज्य आहे, म्हणून या कोणत्याही बाबतीतली कायद्याची स्थिती इकडे बंदी नाही, त्याबद्दल सगळ्यांचे आभार आपण मानले पाहिजेत. प्रश्न मात्र एक मनाला नक्कीच मनात येऊन जातो, विशाळगडाच्या इकडे काही जणांच्या फार भावना चेतवल्या गेल्या होत्या, मग इथे जेव्हा आता इथे असा काही प्रकार घडतो त्यावेळी किमान टीकेचा एक शब्द सुद्धा कोणाच्याही मनामध्ये का येत नाही, हे असं का झालेलं आहे, याचं आम्हाला उत्तर हवंय. हा अपपरभाव मात्र केला जाऊ नये. आपल्या सगळ्यांच्या अस्मिता आहेत, महाराज सगळ्यांचे आहेत, हा मात्र संदेश या निमित्तानं पुन्हा आपण घ्यावा. अशा चुका टाळाव्यात आणि आपल्या महापुरुषांच्या बाबतीतला कोणताही अवमान असा होणार नाही, किमान स्वतःच्या हाताने असा स्वतः ओढवून घेणार नाही, याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी, एवढीच अपेक्षा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. या यूट्यूबच्या कमेंट्सच्या सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता. Pudhari Newsला फॉलो करा, बेल आयकन क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन्स येतील. Pudhari news एक्स, ट्विटर आणि म्हणजे एक्स, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आहे, फॉलो करा. मी स्वतः फेसबुक आणि एक्सवर आहे, मलाही फॉलो करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहत राहा pudhari news, कारण pudhari news म्हणजे आवाज जनतेचा.